एखाद्या प्राण्याला आपण जीव लावला ना, तर तो प्राणी आपल्यापेक्षा दुप्पट आपल्यावरती जीव लावतो. त्याचं हे उत्तम उदाहरण तुम्हाला पाहायला भेटेल. रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत आणि आमची ही दोघंही जणं ह्यांची वाट बघत आहेत. तर हे गेले आहेत त्यांच्या मित्राच्या हळदीला आणि आता त्यांना उशीर होणार आहे. आणि मी ह्या दोघांनाही सांगत होते की तुम्ही दोघं झोपा आता, त्यांना उशीर होईल म्हणून, पण ही दोघं ऐकायला काही कबूल नाहीत. हे अशीच वाट बघत बसलेली होती. गोल्डन दरवाजाच्या ते झोपून होता. मी उठले, त्याला जाग झाली, त्याला वाटलं की हे येत आहेत की काय म्हणून मग तो इथे सोफ्यावरती जाऊन बसला. स्वीटी मात्र त्याच सोफ्यावरती झोपून आहे आणि अजिबात ऐकायला तयार नाही आहेत ती दोघंही. तर हे आजचंच असं नाही आहे, हे दरवेळचं आहे. ज्यावेळी ह्यांना उशीर होतो त्यावेळी ही दोघंही जणं अशीच वाट बघत बसली असतात आणि दोघंही झोपली नाही आहेत, जागी आहेत. ही पण अगदी त्या दरवाजालाच अगदी त्या ठिकाणी नजर लावून अगदी बसून होती तिथे शांत अगदी. आणि त्यांना माहिती आहे की ह्यांना उशीर झाला की तरी पण ते उशिरा का होईना पण ते येणार आहेत आणि ज्यावेळी ते येतील त्यावेळी ही दोघंजणं झोपतील. तर किती ह्यांचं प्रेम असतं ते बघा.